महिला मंडळ pandharpur संचलित महिला मंडळ प्राथमिक शाळा pandharpur येथे शालेय नवीन वर्षानिमित्त नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे अभिनव पद्धतीने स्वागत करण्यात आलं. प्रथम शाळेची दर्शनी भाग विविध रंगाची फुले आणि फुगे यांच्या आकर्षक मांडणीने सजवण्यात आली होती. फुलांच्या पायघड्या, रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. सर्व विद्यार्थ्यांची सवाद्य स्वागत फेरी काढण्यात आली. तसेच सर्व मुलांना गुलाबपुष्प खाऊ देऊन स्वागत करण्यात आलं. या सगळ्या कार्यक्रमामुळे मुलांच्या चेहऱ्यावर अगदी आनंद ओसंडून वाहत होता. इयत्ता पहिली नवीन प्रवेशित मुलांचे त्यांच्या शालेय जीवनातील आज पहिला दिवस, तो दिवस अविस्मरणीय पद्धतीने साजरा करण्यात आला. यात त्यांच्या पाऊलखुणा घेण्यात आल्या व त्यांच्या पालकांना आठवणींच्या स्वरूपात त्या पाऊलखुणा देण्यात आल्या. सर्व बालकांचे औक्षण करण्यात आले. तसेच उपस्थित पालकांचेही गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचे वाटप संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापिका दाते मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्व कार्यक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका सो लोखंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.